हाय पद्या.
दिना धिंदा.
तू काय म्हणालास? मी हाय म्हंटल.
दिना धिंदा.
हा छोटा अनिल कपूरच्या शिराची नाद लागून बिघडलाय. अरे बाबा, आता आपण शाळेत आलोय, ये आत.
ए! दिना धिंदा दिना धिंदा दिना धिंदा. रम पम पम रम पम पम रम प प पम पम रम पम पम रम पम पम रम प प पम पम रम पम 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 रम पम पम पम. ए जी ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ मनामोनी, करता हूँ मैं जो वो तुम भी करो जी. वन टू का फोर, फोर टू का one, my name is Lakhan, my name is.
Chintya, ए चिंट्या.
अरे हाँ रे शिर्या, ए देखो हमारे रामजी आए.
हम्म, दोघांची जोडी परत आली.
ए गंपू,
काही बोलला का? नाही रे शिर्या.
ए चिंट्या, आज सगळ्यांनीच सुट्टी घेतली वाटतं.
अरे हो ना, आपली पण मावशी काका कोणी आलं असतं तर शाळेला सुट्टी भेटली असती. शी यार.
अरे तर काय, माझ्या आईने तरी शाळेत पाठवलं असतं मला. शी.
अरे पण सुट्टी हवीच कशाला? किती मजा येते शाळेत. हे बघ, हे बघ, हे बघ, मी आहे ना मी आहे ना सॅटेलाइट मध्ये चालणारी बॅटरी बनवली आहे. तिकडे सगळीकडे अंधार असतो ना, म्हणून तुम्हाला नाही समजणार.
अरे बघू बघू बघू.
पाहू पाहू पाहू.
धीना धिंदा धीना धिंदा, ए मुझे भी दिखा रे धीना धिंदा.
ए डोरेमॉन, ठेवते तुझं गॅजेट मध्ये आणि घरी काही मजा नाही येत का?
अरे घरी येऊन कोणी नाही सायंटिस्ट बनू शकत.
ए ए ए काय बोलणार रे तू आमची शिऱ्या मारू यांना?
ए शिरे, जरा पकड हे.
नाही नाही, सॉरी सॉरी, आपण वर्गात बसू, सॉरी.
अरे अरे अरे, गप्प बसा तुम्ही. ए शिरे, आता बोल, या दोघांचं काय करायचं आपण?
हो हो, बोला महाराज.
अर्थात उद्या हा बालनाट्य प्रयोग होणार आहे अ, कल्याणमध्ये, तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर हे तिकीट जे आहे अ, तिकीट बुकिंग करा. आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर सुद्धा दिलेला आहे. आणि दोन असे हे नाट्यप्रयोग होणार आहे, एक गमती जमती पोरं करामती आणि दुसरा आहे तो आपला भूताने लपवला फुटबॉल. तर हे सुंदर असे नाट्यप्रयोग जे आहे तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघा, कल्याणला जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला सुद्धा या शिबिरामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर सर आता इथून पुढे काही शिबिर आहेत आपले, या ना तुम्ही खाली या, आपण माहिती घेऊया.
हो हो कंटिन्यू शिबिर आहे आपला आणि आपण आता डिसेंबर पर्यंत काही कार्यक्रम करणार आहे, तर ते आम्ही लवकरच अनाऊन्स करू.
हा, अजून यानंतर पण आपले काही कार्यक्रम असणार आहेत, शॉर्ट फिल्म्स वगैरे पण लवकरच
हो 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 आणि येस येस शॉर्ट फिल्म पण आहे डोक्यात, प्लॅन करणार करत आहोत आम्ही. एक व्हिडिओ सॉन्गचं शूट करणार आहोत लवकरच आणि शॉर्ट फिल्म आणि बालनाट्य नोव्हेंबरमध्ये परत करायचा विचार आहे सुट्टीमध्ये.
परत करणार. छान
आणि जर आम्हाला रिस्पॉन्स चांगला आला तर नक्की आम्ही ह्याचे अजून जास्त प्रयोग करू सुद्धा येत्या काही सुट्टीमध्ये.
छान,
आणि अभिनय प्रशिक्षण आपलं सुरूच आहे, तर ज्यांना कोणाला खरंच अभिनय शिकण्याची ओढ असेल, आवड असेल बदलापूरकरांना, तर कृपया त्यांनी संपर्क करा.
नक्कीच येणार. सर याच्यामध्ये फक्त लहान मुलंच येऊ शकतात की समजा मोठ्यांना जर आवड असेल, मोठ्या मुलांना म्हणा किंवा शाळेतले जे कॉलेजचे मुलं आहेत त्यांना?
येस, मोठ्या मुलांसाठी पण आपण करतोय, कारण शॉर्ट फिल्म बनवण्यासाठी आम्हाला एक बरेच असे क्रिएटिव्ह कलाकार आणि हो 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 मोठे पण, तर सोळा वर्षाखालील पण आम्ही सोळा वर्षा पुढील एक आपण बॅच सुरू करणार आहोत लवकरच, तर त्यांनी संपर्क करावा.
बरोबर, सुरभी सारखे मोठे पण लागतील आपल्याला छान मुलं. खूप छान. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह तुमचे काय प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि आज जो आहे रंगीत तालीम इथे होत होती, या ना सर.
सचिन करांगले सर आलेले आहेत आणि कुलकर्णी काका सुद्धा आलेले आहेत.
नमस्कार सर. छान, वेळेवर आले सगळे.
हे सिनेमा करत आहेत ते आणि सरांची पण फार मदत झाली आहे आपल्याला नाटक बसवण्यासाठी करण्यासाठी.
नमस्कार दादा. खरंच खूप छान वाटतंय आपण इथे आलेला आहात. आपल्या बदलापूरमधील चिमुकले आहेत ते उद्या एक नाट्यप्रयोग परफॉर्म करणार आहे. दादा कसं बोलाल, काय वाटतंय?
आपल्या बदलापूर सारख्या शहरामध्ये अतिशय उत्कृष्ट संधी आपल्या मुलांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वात आधी आपण सुनील सरांचं अभिनंदन करूया.
नक्कीच,
आणि अतिशय सुंदर प्रयोग होणार आहे, मुलांनी अतिशय सुंदर तयारी केलेली आहे. तर अतिशय सुंदर प्रयोगाने मी सर्व बदलापूर वासियांना आवाहन करतो की तुम्ही उद्या कल्याणला रंगमंदिरात या आणि हे नाटक जरूर बघा.
खूप छान. दादा काय बोलायला आज कसं वाटतंय?
अ, नमस्कार. स- सचिन सरांनी तर सगळं सांगितलेलंच आहे, पण मी सर्वात जास्त कौतुक आहे ना सुनील कुलाबकर आणि सुनील, दोन सुनील आहेत आपल्याकडे, त्यामुळे जर सुनीलचा वर्ग झालेला आहे आणि हे जे त्यांनी सुरुवात केलेली आहे बालनाट्याची आणि अत्रसारख्या अत्र रंगायतनसारख्या ठिकाणी त्यांनी तो प्रयोग करायचा ठरवलाय, तो यशस्वी होणार आणि माझ्या शुभेच्छा, वयाने मोठा असल्यामुळे आशीर्वाद पण देतो.
बरोबर बरोबर, हो, खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आमच्यासाठी खूप महत्वाच्या आहे आणि या बालनाट्य प्रयोगाला त्याचबरोबर रंगायन कला संस्थेला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आपले बदलापूर तर्फे सुद्धा.
सरते शेवटी मी पुन्हा बदलापूरवासियांना आवाहन करेल की रंगायन कला संस्था निर्मित व स्वयंसिद्धी सिनेव्हिजन प्रकाशित दोन भल धमाल बालनाट्य भूताने लपवला फुटबॉल आणि पोरं गमती जमती पोरं करामती या बालनाट्याला बघण्यासाठी उद्या रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपण ज जरूर या, आवर्जून बघा आणि आपल्याला यातून खूप मनोरंजनही मिळेल, ज्ञानही मिळेल आणि प्रबोधनही होईल. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की या संधीची, या सुवर्ण संधीचा तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद.
नक्कीच. अर्थात उद्या आपण तिथे नसणार आहोत अ, कल्याणच्या जो जिथे प्रयोग होणार आहे, परंतु आपण आतापासूनच आपल्या गणपती बाप्पांचं नाव घेऊया आणि त्या अ, प्रयोगाला खूप खूप शुभेच्छा देऊया. बोला गणपती बाप्पा. तर लवकरात लवकर हा प्रयोग खूप छान असा प्रसिद्धीत जावो. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.